बुद्धं शरणं गच्छामि.
माणुसकी प्राप्त करायची असेल तर धर्मांतर करा. समता पाहिजे असेल तर धर्मांतर करा. तो धर्म तुम्हाला माणुसकीने वागवत नाही, तुम्हाला माणूस मानत नाही, त्या धर्मात तुम्ही का राहता? संघटना करावयाची असेल आणि स्वातंत्र्य प्राप्त करावयाचे असेल तर धर्मांतर करा.
तो धर्म तुम्हाला देवळात जाऊ देत नाही, पाणी मिळू देत नाही आणि शिक्षण मिळू देत नाही, त्या धर्मात तुम्ही का राहता?
तो धर्म तुमच्या नोकरीच्या आड येतो, पदोपदी मानहानी करतो, त्या धर्मात तुम्ही का राहता? त्या धर्मात अमंगल पशुचा स्पर्श चालतो पण माणसाचा स्पर्श चालत नाही, तो धर्म नसून वेडगळपणा आहे. तो धर्म एका वर्गाने विद्या शिकू नये, धनसंचय करू नये, शस्त्र धारण करू नये असं सांगतो, तो धर्म नसून माणसाच्या जीवनाचं विडंबन आहे. तो धर्म अशिक्षितांना अशिक्षित राहा, निर्धनांना निर्धन राहा अशी शिकवण देतो, तो धर्म नसून शिक्षा आहे. त्या धर्मात माणसाची माणुसकी ओळखणे अधर्म मानला जातो, तो धर्म नसून रोग आहे.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट असो. मित्रांनो, विश्व महाविद्वान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेण्यापूर्वी धर्मांतराची घोषणा केली होती आणि त्यावेळी त्यांनी मुक्ती कोण पते प्रसिद्ध भाषण केले होते. हे पुस्तक रूपाने प्रसिद्ध देखील झालेली आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतर का केले पाहिजे, धर्मांतराची आवश्यकता काय हे त्यांनी यामध्ये सांगितलेली आहे. माणुसकी प्राप्त करावयाची असेल तर धर्मांतर करा, संघटना स्थापन करावयाची असेल तर धर्मांतर करा, स्वतंत्रता, समता, बंधुत्व आणि न्यायावर आधारित राज्याची उभारणी करायची असेल तर धर्मांतरण करा, माणुसकी प्राप्त करण्यासाठी धर्मांतर करा, उच्च दर्जाचे शिक्षण घेण्यासाठी धर्मांतर करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अशोक विजयादशमी दिनी बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन माणसाला माणुसकीने वागणारा आणि विज्ञानावर आधारलेला धम्म दिला आणि बौद्धांच्या तत्त्वज्ञानावर आधारित भारतीय संविधानाची निर्मिती केली. परंतु या देशामध्ये काही जातीयवादी, प्रतिक्रांतीवादी लोक बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या क्रांतीचा विरोध करतात, संविधान बदलून त्या जागी मनुस्मृती आणण्याचे षडयंत्र करत आहेत. काहीच दिवसापूर्वी सरन्यायाधीश bhushan gawai यांच्यावरती बूट फेकून हल्ला करण्याचा प्रयत्न असो किंवा ग्वाल्हेर येथील हायकोर्टाच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विरोध करणे असो, तसेच तेथील एका सवर्ण जातीच्या मिश्रा नावाच्या वकिलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घाणेरडा, इंग्रजांचा एजंट असे म्हणून अपमान करणे असो, ह्या सर्व ज्या काही घटना आहेत त्या सर्वच्या सर्व घटना या देशातील प्रतिक्रांतीवादी, ब्राह्मणवादी लोक या देशातील मूल निवासी बहुजन समाजाला त्यांचे हक्क अधिकार हिरावून घेण्यासाठी तथा त्यांना पुन्हा एकदा गुलाम करण्यासाठी करतात. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ज्या वकिलाने अपमान केला त्या वकिलाला धडा शिकवण्यासाठी भीम आर्मीने 15 ऑक्टोबर रोजी विशाल मोठ्या आंदोलनाची घोषणा केली होती. परंतु हे आंदोलन आता स्थगित करण्यात आलेले आहे, कारण की केवळ आंदोलनाची घोषणा केल्यानंतर मध्य प्रदेशातील पोलीस प्रशासन जागृत झाले आणि आंदोलन थांबविण्यासाठी ट्रेनिंग घ्यायला सुरुवात त्या लोकांनी केली होती. तसेच ज्या वकिलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला त्याने आता माफी मागितलेली आहे. तो म्हणाला, भीम आर्मीने आता आंदोलन करू नये. तो आता घाबरलेला आहे. केवळ भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनाची घोषणा काय केली, पोलीस प्रशासन हे जागे झाले आणि आंदोलन यशस्वी होऊ नये, आंदोलन हाणून पाडण्यासाठी त्यांनी प्रॅक्टिस करायला सुरुवात केली. इतकेच काय तर केवळ आंदोलनाची घोषणा केल्यामुळे हा प्रतिक्रांतीवादी मनुवादी वकील घाबरलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा समाज हा करोडोमध्ये आहे. जर हा समाज जागा झाला आणि रस्त्यावर उतरून त्यांनी जर आंदोलन केले तर हे आंदोलन या लोकांना सहन होणार नाही. जी क्रांती नेपाळमध्ये झाली, जी क्रांती बांगलादेशमध्ये झाली, जी क्रांती श्रीलंकेमध्ये झाली, ती भारतात व्हायला वेळ लागणार नाही. आणि ही क्रांती होण्यासाठी अनुकूल वातावरण हे लोक करत आहेत. असेच जर जातीयवादी कृत्य पुढे चालू राहिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करणे असो, संविधान बदलण्याचे षडयंत्र असो, या देशातील मूल निवासी बहुजन समाजाचे हक्क अधिकार हिरावून घेणे असो, ॲट्रॉसिटीचे प्रमाण वाढवणे असो, अशा प्रकारचे हल्ले षडयंत्र जर असेच भविष्यात चालू राहिले तर एक दिवस क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, 14 ऑक्टोबर रोजी चंद्रशेखर आजाद यांनी दीक्षाभूमीला जाऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच तथागत भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन केले. बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर रोजी जी धम्मक्रांती घडवून आणली होती त्या धम्मक्रांतीचे त्यांनी स्मरण केले आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर चालून बाबासाहेब आंबेडकर यांचे जे स्वप्न आहे, जे त्यांचे अपूर्ण राहिलेले काम आहे, जे मिशन आहे, ते पूर्ण करण्याचा त्यांनी संकल्प घेतलेला आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ पुढे नेण्याचे कार्य बाबासाहेबांच्या परिनिर्वाणानंतर मान्यवर बहुजन नायक काशीराम यांनी केलेले आहे. आज सध्या prakash ambedkar, चंद्रशेखर आजाद यांच्यासारखे आंबेडकरी नेते बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ पुढे नेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. अशा लोकांना समस्त आंबेडकरी लोकांनी तद्वत अन्य बहुजन समाजातील लोकांनी पाठिंबा देणे गरजेचे आहे. आपण जर यांना पाठिंबा दिला तरच आपले संविधानिक अधिकार मजबूत राहतील, त्यांचे संरक्षण होईल, टिकून राहतील. आपले स्वातंत्र्य जर आपल्याला टिकवायचे असेल तर चंद्रशेखर आजाद आणि prakash ambedkar यांना पाठिंबा देणे गरजेचे आहे. चंद्रशेखर आजाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सच्चे अनुयायी आहेत. तसेच prakash ambedkar बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. काही दिवसापूर्वी त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळवून दिला. बहुजन समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरोधात ते नेहमी आवाज उठवत असतात. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा मुद्दा प्रथमतः पार्लमेंटमध्ये चंद्रशेखर आजाद यांनी मांडला. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला चंद्रशेखर आजाद तसेच prakash ambedkar यांनी पाठिंबा दिलेला आहे. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन चालू आहे. सरन्यायाधीश bhushan gawai आंबेडकरी चळवळीतून आलेले आहेत. त्यांचे वडील रासो गवई देखील आंबेडकरी चळवळीतून आलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे. सरन्यायाधीश bhushan gawai यांनी देखील आपल्या भाषणामध्ये ते म्हणाले होते की महाबोधी महाविहार जिथे तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली, तसेच त्या ठिकाणी सम्राट अशोक यांनी भव्य असे महाविहार बांधले. हे महाविहार बौद्धांचे आहे आणि बौद्धांना मिळण्यासाठी कोर्ट हे प्रयत्न करणार आहे, असे देखील त्यांनी मत मांडलेले आहेत. तसेच मंडणगड येथील जिल्हा न्यायालयाच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण करताना त्यांनी आपल्या भाषणात म्हणाले की सध्या जे जातीयवादी षडयंत्र चालू आहे ते हाणून पाडले पाहिजे. संविधान बदलण्यासाठी जे काही षडयंत्र चालू आहे ते हाणून पाडले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे जे कार्य आहे ते आपल्याला पुढे न्यायचे आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जरी आपल्याला बौद्ध धर्म दिला असला तरी आपल्या समाजातील बरेचसे लोक असे आहेत जे 22 प्रतिज्ञाचे आचरण करत नाहीत. त्यांना बौद्ध धम्म अजून नीट समजलेला नाही. अशा लोकांना धम्म समजावून सांगण्याचे कर्तव्य त्या लोकांचे आहे जे धम्माचे जाणकार आहेत, हुशार विद्वान बौद्ध भिक्षू आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ज्या प्रकारचा बौद्ध भिक्षू संघाची स्थापना करायची होती तशा पद्धतीचा भिक्षू संघ स्थापन होणे गरजेचे आहे. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेल्या भिक्षू संघाची पुनर्स्थापना होणे गरजेचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की ख्रिश्चन मिशनरीसारखे बौद्ध धम्मांनी प्रचार केला पाहिजे, बौद्ध भिक्षूंनी प्रचार केला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की विदेशामध्ये बौद्ध राष्ट्रामध्ये जसे काही वर्षासाठी बौद्ध भिक्षू होतात आणि धम्माचा प्रचार करतात, तसेच भारतामध्ये देखील काही वर्षासाठी, 5 वर्ष असो, 10 वर्ष असो, बौद्ध भिक्षू होऊन धम्म प्रचारासाठी प्रत्येकाने झटले पाहिजे. भिक्षू लोकांना ट्रेनिंग दिली पाहिजे, धम्म प्रशिक्षण दिले पाहिजे आणि संपूर्ण देशामध्ये धम्म प्रचारासाठी पाठवले पाहिजे. समाजाला संघटित करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण केली पाहिजे. विज्ञानवादाचा प्रसार प्रचार करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण केली पाहिजे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या चरणाचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.